नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
जी घटना अक्षता ताईसोबत घडली त्या संदर्भात या ठिकाणी नवी मुंबई असेल व इतर 5 जिल्ह्यातून जे आहे नागरिक मोठ्या संख्येने जे आहेत आज उपस्थित होते आणि सगळ्यांची एकच मागणी होती जी आहे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा जो खटला आहे तो व्हावा यासाठी जो आहे आज आम्ही या ठिकाणी आक्रोश आंदोलन काढलेलं आहे आणि निश्चितच कालच मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश देखील दिलेले आहेत, परंतु एका टाईम लिमिटमध्ये जे आहे आरोपींना या ठिकाणी शिक्षा व्हावी हीच ही काँग्रेस पक्षाच्या वतीने जे आहे ते मी मागणी या ठिकाणी करत आहोत. तसंच बघा, या संदर्भातला जो आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून आम्ही निश्चित याचा पाठपुरावा करणार आहोत आणि लवकरात लवकर जे आहे जे दोषी असतील त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी आरोपी म्हणून घोषित करावं आणि शिक्षा व्हावी कठोरात कठोर अशी मागणी या ठिकाणी जे आहेत आम्ही करणार आहोत.